आपल्या आपल्या रील्स चलत नाही आहेत असं मला कळालं.
म्हणजे
तर थोडंसं म्हणलं आता हिला थोडंसं समोर आणणं गरजेचं आहे. आपण आता या गोष्टीमध्ये पडलो तर ही गोष्ट तरी पूर्ण होईल का का आपण अर्ध.
हा
तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून कळालंच असेल की आपलं यूट्यूब चॅनल हे मॉनिटाईज झालेलं आहे.
हम्म.
आता बऱ्याच दिवसापासून नाही का हे यूट्यूब चॅनल आपलं मॉनिटाईज करण्याची प्रोसेस आम्ही सुरू केलेली होती आणि मग मनात हा प्रश्न आलेला होता की हा आपला हा जो यूट्यूबचा जो प्रवास आहे, चॅनल मॉनिटाईज झाल्याचा जी बातमी आहे ती आपल्या सगळ्यांसोबत आम्ही शेअर करावी का ना शेअर करावी, याच्याबद्दल आमचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून चर्चा सुरू होती. पण मग शेवटी काय आता ठरलं की बायको आज मागे लागलीच माझ्या, गेल्या एक सात आठ दिवसापासून मागं होती की आपण आपला यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन झाल्याचा जो काही बातमी आहे ती आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आपण शेअर करूयात. या आनंदामध्ये त्यांना पण आपण सहभागी करून घेऊया, याच्यासाठी ती खूप मागं लागलेली होती, म्हणून तिने आज मला काही सोडलं नाही आणि <laughs> आज व्लॉग करायला आम्ही आता सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळे हे जे चॅनल मॉनिटायझेशनपर्यंत आम्ही जे या ठिकाणी पर्यंत पोहोचलेलो आहे त्यामध्ये आपल्या सर्वांचा खूप मोठा वाटा आहे, कारण आपण सगळेजण नसतात तर आम्ही या स्टेजपर्यंत पोहोचू शकलो नसतो, नाही का.
हो हो, तुमचा खूप मोठा सहभाग आहे यामध्ये. तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळेच आपण इथपर्यंत आलेलो आहोत.
तर मित्रांनो, आता आपलं चॅनल जे आहे ना ते मॉनिटाईज झालेलं आहे आणि ते कसं कसं आपलं आपण कोणत्या कोणत्या स्टेजपर्यंत आहोत हे तुम्हाला सगळ्यांनाच तर ऐकायला मिळणारच आहे. त्यापूर्वी जी आम्ही जर्नी सुरू केली होती दोन वर्षापूर्वी नाही का, तर ती जर्नी आम्ही कशी सुरुवात केलेली होती आणि कशामुळे यूट्यूबमध्ये आम्ही येऊन पडलो नाही का, तर याचा आपण एक थोडक्यात आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी माहिती देतो.
हो,
कारण कसं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की आम्ही यूट्यूब चॅनल हे सुरू का केलं नाही का. म्हणजे तसं पाहिलं तर यूट्यूबचं चॅनल जे आहे ते मी बऱ्याच वर्षाआधी तयार केलेलं होतं आणि कधी कधीमधी नाही का एखादे जसं कुठं बाहेर गेलो, एखादा काहीतरी शूट केलेलं आहे त्याच्यावरती गाणं टाकून एखादा रील हा एखाद दोन टाकलेल्या होत्या, पण त्यामध्ये कसं म्हणजे चाळीस पन्नास शंभर असे काहीतरी व्ह्यूज यायचे आणि हे माहिती नव्हते की बा यूट्यूबचं चॅनल सुरू करून आपल्याला एक इन्कम सोर्स वगैरे करायचा आहे, हे काय आमच्या डोक्यात अजिबात नव्हतं.
म्हणजे रील्स वगैरे बनवून
आणि ह्याच्यात पडण्याच्या आधी आम्ही बऱ्याच वेळा वेगवेगळे प्रयत्न करून थकले होते वेगवेगळे नाही का, ज्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच लोकांच्या मागे लागावं लागतं, एखादा बिझनेस असेल कुठलं काय असेल तर ते ते आम्ही करून थकलो होतो.
प्रयत्न करून झालेत. हम्म.
आणि मग याच्यात पडायचं का नाही पडायचं यासाठी ही बायको तर आधी माझ्या मागे खूप हे लागली होती की तुम्ही आता हे कशाला सुरू करताय नाही का.
म्हणजे हे ठरवून केलेलंच नाहीये, हे पूर्ण अचानक अचानकपणे झालेले आहेत या गोष्टी सगळ्या.
हां, म्हणजे असं असं तिला एक भीती वाटत होती की आपण आता या गोष्टीमध्ये पडलो तर ही गोष्ट तरी पूर्ण होईल का, का आपण अर्ध्यातच सोडून देऊया, ह्या सगळ्या गोष्टी नाही का.
हा,
मग आम्ही काय केलं की सुरुवातीला तर हिला खूप प्रयत्न करत होतो की बुवा करणार नव्हते.
मी मी करणारच नव्हते, जे काय करणार होते ते हेच करणार होते.
हां, मग सुरुवातीला काय केलं की मी माझ्याच एक दोन तीन रील्स अशा म्हणजे लिपसिंगवाल्या नाही का, म्हणजे इतरांचा जो आवाज असतो त्या आवाज हे करून मग तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि हे साधारणतः दोन वर्षापूर्वी असाच उन्हाळा होता, जसा आता उन्हाळा, हां एप्रिल मे मध्येच हा आणि सुरू केलं होतं.
एप्रिल मध्येच चालू केलं. हा, एप्रिल मध्येच. हा,
आणि मग दोन तीन अशा माझ्या रील्स वगैरे सगळ्या टाकल्या. ते मी असं शूट करत असताना नाही का असा स्वतःच कॅमेरा म्हणजे धरायचा हातामध्ये आणि करायचा, आणि या दोघीची माझ्याकडे बघू बघू नुसते हसायच्या, म्हणजे असं कोपऱ्यात बसून बसून नाही का हसायचे की बाबा
मला असं वाटायचं की काय माहिती हे काय करायला लागलेत आणि उगाचच करायला लागलेत.
हां.
हा
आणि आमच्या श्रावला तर असं वाटायचं की पप्पा काहीतरी पागल झाले आहे का काय केलं आहे, म्हणजे असं हे नाही का असं तिला वाटायचं.
हा.
म्हणजे साहजिक आहे, कारण कधी न बोलणारे कधी न हसणारे, एकदम हसून खेळून सगळ्या गोष्टी हे न करणारे एकदम व्यक्ती असा या फील्डमध्ये येतो आणि व्हिडिओ काढून असे पोस्ट करायला लागतो. त्यामुळेच बऱ्याच जणांना ते आश्चर्याचा धक्का बसलेला. म्हणजे माझ्या आजूबाजूच्या फॅमिलीला आणि सगळ्या जे मित्रपरिवार वगैरे आहे सगळ्यांना हा धक्का बसला होता सुरुवातीला माझ्या रील्स बघून नाही का.
हो,
तर मग मी पाहिलं तर माझ्या रील्स काही चला चलतच नव्हत्या, म्हणजे काय पन्नास शंभर दोनशे असे काहीतरी व्ह्यूज यायचे.
व्ह्यूज यायचे.
आणि त्यावेळेस काय कन्सिडर आपण म्हणजे डेली टाकावा असं काय आपल्या मनात नव्हतं. मग हिच्या मागे लागलो हिच्या मागे लागलो दोन चार वेळा आमचं म्हणजे शाब्दिक चकमकी झाल्या की नाही नाही मी करणारच नाही, मग मला घरचे काय म्हणतील, म्हणजे हिचे आईवडील काय म्हणतील, आजूबाजूचे सगळे काय म्हणतील नाही का, ह्या सगळ्या गोष्टी हिच्या डोक्यात चालू होत्या.
हम्म. हो. हो.
तरी पण हिच्या मागे लागून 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 काही गोष्टींचा आमिष दिलं मी की ठीक आहे बाबा तू ही एक रील नाही बरं
नाही, आमिष नाही दिलं. काय केलं त्यांनी, नाही काय केलं की सुट्टीचा दिवस होता रविवार, मला म्हटले की आज तू हा आज एक तुला रील बनवायचीच आहे, काहीही असेल तरी फक्त एक बनवून बघ, मग ठीक आहे जमली तर ठीक, नाही तर नंतर काही तू करू नको, मीच करेन नंतर. मग एक रील ना शूट केली बरं का आम्ही.
हो, खूप मागे कमीत कमी पंधरा ते वीस म्हणजे वीस पंचवीस वेळा तरी टेक घेतला असेल.
आणि
आणि लिपसिंग वाली रील्स होती ती, तर ते असं करताना ती झाली.
हो हो हो.
आणि मग असंच दोन चार रील्स तयार केल्या. मग ते
नाही, आणि त्या रील्सला ना व्ह्यूज मला वाटते दीड हजार काहीतरी आले.
हो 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 म्हणजे त्या थोडासा कॉन्फिडन्स वाढला की नाही आपल्या आपल्या रील्स चलत नाही आहेत असं मला कळालं.
म्हणजे
तर थोडंसं म्हणलं आता हिला थोडंसं समोर आणणं गरजेचं आहे. मग
<laughs>
मग हिला हिला म्हणून हिच्या मागे लागून लागून एक दोन एक दोन रील्स अशा तयार करायला लागलो आम्ही.
नाही, मग मग आम्हाला कळालं की हा की व्ह्यूज येत आहेत, म्हणजे आपण हा थोडस करू शकतो.
हां
मग नंतर मी सुरुवातीला मी एकटीनेच नंतर रील्स बनवल्या आणि मग त्यानंतर आम्ही दोघांनी रील्स बनवायला चालू केल्या.
हां. आणि त्यात काय झालं की आमची एक म्हणजे त्यावेळेस नाही का नेमकंच आपल्या एस टी महामंडळाने महिलांना पन्नास टक्के आरक्षण लागू केलेलं होतं.
हो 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 हो.
तर त्याच्यावरती एक रील खूप व्हायरल होत होती सोशल मीडियावरती. मग त्याच्यावरती हिला कनी मी रील तयार करायला लावली आणि ती रील मित्रांनो एवढी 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 व्हायरल झाली की त्या एका रीलमुळे आमचे हजार जे सबस्क्रायबर्स आहेत ते पूर्ण झाले.
हो. हो.
आणि हे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होण्यामागचा म्हणजे तुमचा खूप मोठा वाटा आहे की तुम्हाला सगळ्यांना ती रील आवडली आणि सगळे सबस्क्रायबर वाढत गेले आणि ते जसं जसं ती रील जशी व्हायरल होत राहिली की आम्हाला वाटायचं की नाही, आपण यामध्ये काहीतरी करू शकतो.
हम्म.
आणि याचा एक फायदा काय आहे, आम्ही असं ठरवलं होतं की की ठीक आहे, आपला आपण एक व्हिडिओ तयार करू, एक टाकून देऊ, ठीक आहे, आपल्याला बघू वाटलं तर आपण बघू शकतो, आपली एक मेमरी सुद्धा तयार होईल, म्हणजे आपल्या चांगल्या आठवणी नाही का आपण यूट्यूबवर टाकून नाही का, आणि ज्याला बघू वाटलं तो बघेल, ज्याला आवडणार नाही तो नाही बघणार नाही का, म्हणजे असं कुणावरती कंपल्शन नव्हतं त्या ह्याच्यामध्ये.
हम्म. हो.
आणि मग एक दोन रील्स व्हायरल झाल्या, मग थोडासा कॉन्फिडन्स यायला लागला, मग आम्ही दोघांनी पण रील्स सुरू म्हणजे त्यावेळेस तरी म्हणजे लिपसिंगवाल्याच रील्स तयार करायचो आपण, आहे की नाही, बरेच दिवस, कारण तो कॉन्फिडन्स येत नव्हता की आपल्या आवाजामध्ये आपण रील तयार करावी, कारण तोपर्यंत आम्ही व्लॉग्स पण काही करत नव्हतो नाही का.
बनवायला चालू केलं. बरेच दिवस बरेच दिवस लिपसिंग वालेच केले, बनवलेच नव्हते. हो.
आणि पहिला व्लॉग जो आहे ना, तो पहिला व्लॉग मी गावाकडे, म्हणजे हे ऑलरेडी गावाकडे गेलेले होते, तर मी एकटाच गावाकडे नाही, मी एकटाच, तू होती का?
नाही नाही मी होते मी होते वाटते. हा, मी होते, पण मी आलेच नाही ब्लॉग मध्ये. मी फक्त शूट केलं, मी म्हणजे बाजूला सुद्धा बसलेली दिसलीच नाही.
हा, त्यावेळेस तर त्यावेळेस व्लॉगमध्ये सुद्धा यायला ही घाबरत होती आणि सगळ्यात जास्त टेन्शन होतं की म्हणजे आपल्या जवळपासचे सगळे काय म्हणतील काय नाही, नाही का.
हो. नाही, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्सच कमी होता.
तर मी तर ह्या गोष्टीचा विचारच केला नव्हता की माझ्या जवळचे काय म्हणतील, माझे मित्र काय म्हणतील नाही का. ठीक आहे, बऱ्याच जणांनी म्हणजे अक्षरशः वेड्यात काढला असेल माघारी नाही का, समोर तर काय म्हणले नाहीत, पण समोर कॉन्फिडन्स बिल्डअप करण्याचं काम केलं त्यांनी की ठीक आहे, हां कशाला करताय, तुम्हाला काय गरज आहे, अशा गोष्टी नाही का.
नाही, पण असं असं म्हणायचे बरेच जण की कशाला करताय तुम्ही, जॉब, हा हा जॉब आहे.
पण नाही, पण एक गोष्ट कशी म्हणजे याच्यातून अनुभवली आम्ही की ह्या गोष्टीमुळे नाही का आमचं म्हणजे माझा स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढला, बोलण्याची स्किल जी आहे ती ऑलरेडी म्हणजे मी आता ज्या ठिकाणी आता ऑफिसला आहे ज्या, तर तिथे ती स्किल हळूहळू डेव्हलप झालेली होती आणि या यूट्यूबच्या माध्यमातून तर ती अजून जास्त आता स्किल डेव्हलप झालेली आहे. कारण आता एवढं तुमच्याशी मी बोलतोय तर हे सगळं याच्यामुळेच ते घडलेलं आहे. मग आम्ही करत गेलो गेलो म्हणजे व्हिडिओज वगैरे सगळे तयार करत गेलो, बराचसा भाग माझाच असायचा मी व्हिडिओमध्ये नाही काही, थोडीशी सुरुवातीला घाबरायची व्हिडिओमध्ये यायला वगैरे, आणि असा आमचा प्रवास सुरू झाला.
हो.
तोपर्यंत असं काही ठरवलेलं नव्हतं आपलं की आपण यूट्यूबमध्ये काहीतरी पुढं काहीतरी असं एक
करायचंच. हो हो म्हणजे ही जी जर्नी आहे ती ठरवून केलेली नाहीच आहे.
ठरवून केलेली नव्हतीच.
हा.
मग हे माहीत नव्हतं आम्हाला की बा यूट्यूबचं काय क्रायटेरिया आहे चॅनलचे नाही का. मग
आणि आणि ज्यावेळेला आम्ही युट्यूबचं म्हणजे आम्ही रील्स वगैरे बनवत होतो तर घरी वगैरे काहीच सांगितलेलंच नव्हतं.
हम्म नाही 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 नाही
तर ज्या वेळेला रील व्हायरल झाल्या त्यावेळेला घरच्यांना समजलं की ही म्हणजे हे दोघं काहीतरी करायला लागलेत.
हां हो
तोपर्यंत आम्ही कुणालाच सांगितलेलं नव्हतं, काहीच नाही. आम्ही आपलं रोज रील्स बनवायच्या दुपारच्या.
नाही, म्हणजे जवळचे नाही काही दोन चार जण जे होते आमचे त्यांनाच माहिती होतं.
हा हा
आणि मग असं करत करत आता जो प्रवास सुरू केला मी दोन वर्षापूर्वी, आणि त्यावेळेस ही माहीत नव्हतं की म्हणजे यूट्यूबचं काय काय क्रायटेरिया आहे नाही का.
हो.
आता आपल्या सगळ्यांना आता माहिती आहे की यूट्यूबचे काय क्रायटेरिया आहेत. म्हणजे एखादं चॅनल जर तुम्हाला मॉनिटाईज करायचं असेल तर त्याला एक हजार सबस्क्रायबर्स लागतात, चार हजार घंट्याचा वॉच आवर लागतो आपल्याला लॉंग व्हिडिओचा नाही का. आणि जर शॉर्ट्स च्या माध्यमातून तुम्हाला करायचं असलं तर एक हजार सबस्क्रायबर्स आणि टेन मिलियन व्ह्यूज लागतात. मग हे ज्यावेळेस आम्हाला कळालं मग असा प्रश्न पडला की आपल्याच्यानंही होईल का, म्हणजे नाही का, म्हणजे एक हजार सबस्क्रायबर्स तर ते त्यावेळेस झालेले होते, म्हणलं बाबा चार हजार वॉच आवर्स होतील का, तर ते अशक्यच वाटत होतं की चार हजार आपले व्हिडिओज एवढे काही चालणार नाही, कारण एकदम आपली सुरुवात होती आणि आमच्या व्हिडिओमध्ये नाही का म्हणजे मेंबर्स खूप कमी होते, म्हणजे मी आम्ही दोघं आणि जास्तीत जास्त आपली श्राव असायची.
हम्म. हो हो कमीच आहेत श्रावणी,
आणि गावाकडे वगैरे कधी गेलं तर मग ज्याला कम्फर्टेबल वाटलं ती आपल्या व्हिडिओमध्ये यायचं.
पण लवकर आता पण आणखीन एवढे कम्फर्टेबल नाहीच आहेत ब्लॉग मध्ये येण्यास.
पण हां अजून पण बरेच जण कम्फर्टेबल नसतात. तर असं करत करत मग व्हिडिओ बनवत गेलो सगळ्या गोष्टी.
हम्म.
याच्या माध्यमातून नाही का काय झालं की बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळाल्या, म्हणजे बाहेर फिरायला जायला मिळालं मला, बरं यांना नाही मिळालं, यांना फक्त गावाकडे वगैरे जाताना येताना.
आम्ही फक्त इथून गावाकडे, गावाकडून इथं, इथून गावाकडे.
हां, आणि नागपूरच्या आजूबाजूच्या काही गोष्टी पण एक्सप्लोअर करायला मिळाल्या ना तुम्हाला, असं नाही ना.
हो, पण पण आता म्हणजे खूप कमी, जास्तीत जास्त हे साहेब जातात.
हां, आणि सगळ्यात जास्त तर मीच फिरलेलो आहे आपल्या म्हणजे आपल्याच यूट्यूब चॅनलवरती. म्हणजे मी दोन तीन प्लेलिस्ट सुद्धा तयार करून ठेवलेले आहेत. दिल्लीला गेलो होतो आम्ही, ते दिल्लीचे ब्लॉग्स टाकलेले आहेत.
हो.
आम्ही नंतर नंतर आपण याला गेलो मथुरा, आग्रा या ठिकाणी पण आम्ही गेलो होतो, तिथले ब्लॉग्स टाकलेले आहेत.
हम्म.
आणि स्पेशली मग नंतर नाही का असा योग घडला की केदारनाथ ला सुद्धा जाण्याचा मला योग आला आणि तिथले पण सुंदर सुंदर असे व्लॉग्स आणि तिथल्या जे काही निसर्गाच्या सगळ्या अनुभूती होत्या त्या सगळ्या आपण कॅप्चर करून आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत. तर तुम्ही अजूनही कुणी बघितलेलं नसतील तर आता तुम्ही बघू शकता, कारण आपला हा ब्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच ते बघू वाटणार आहे. तर असं करत करत गेलो आणि काही एक महिन्यापूर्वीच आपलं चॅनल जे आहे ते चॅनल मित्रांनो आता मॉनिटाईज झालेलं आहे. आणि ते मॉनिटाईज काय कसं आणि कसं हे झालेलं आहे ती आतापर्यंतची जर्नी आहे ती आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
हम्म. आणि हा सुरुवातीला आम्हाला असं वाटलं की एखादा व्हिडिओ व्हायरल जाईल आणि त्यामध्ये आपले चार हजार घंटे जे वॉच आवर आहे ते कम्प्लीट होईल, पण तसं काहीही झालं नाही.
हो, नाही नाही
कुठलाच व्हिडिओ व्हायरल गेलेला नाही.
नाही
आम्ही हळूहळू म्हणजे एक घंटा दीड घंटा असं करत करत हे चार हजार घंटे वॉच आवर जे आहे ते कम्प्लीट केलंय.
हम्म
म्हणजे एवढं पण सोपं नाहीये. अं, आमचे जे सबस्क्रायबर होते ते लवकर झाले कम्प्लीट, पण जो आपला चार हजार घंटे जो वॉच आवर आहे तो काही लवकर कम्प्लीट झालेला नव्हता.
हम्म आ, तर मी आता जसं सांगितलं तुम्हाला की काही महिन्यापूर्वी नाही का म्हणजे आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्याचा यूट्यूबकडनं ज्यावेळेस मेल आला मित्रांनो, आणि त्या आपल्या यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन बघितल्यानंतर बघितलं तर आपले अरे चार हजार घंट्याचा वॉच आवर झालेला असं बघितल्यानंतर एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की खूप आनंद झाला.
हो.
आणि मग त्यानंतर तो पहिला मेल आला, मेल आल्यानंतर मग आता करायचं काय हे गोष्टी तर माहितीच नव्हत्या आपल्याला की म्हणजे आता मॉनिटायझेशनसाठी अप्लाय कसं करायचं. मग त्यासाठी बरेचसे जे यूट्यूबवरती कंटेंट क्रिएटर्स आहेत आहेत की जे यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशनच्या नंतरच्या प्रोसेसेस म्हणा किंवा सगळ्या गोष्टी सांगतात, तर त्यांचे भरपूर सारे व्हिडिओज मीच पाहिले बरं.
माझा काहीच रोल नाहीये यामध्ये, सगळं यांचाच आहे.
हां, तर मी पाहिले, मग पाहिल्यानंतर बराचसा थोडासा अभ्यास केला, एक दोन मित्रांना बोललो, मग आपले जे महाराष्ट्रातले जे काही चांगले यूट्यूबर्स आहेत मग त्यांचे काहीतरी व्हिडिओज बघितले, मग कसं काय करायचं नाही का.
हम्म.
मग सुरुवातीला मग ते मॉनिटायझेशनची जी पहिली स्टेप आहे ती स्टेप केल्यानंतर काय झालं की ॲडसेन्स आपल्याला एक अकाउंट क्रिएट करावं लागतं. तर माझा जो मेल I D होता त्या मेल I डीवर ऑलरेडी मी कधीतरी एखादा ॲडसेन्स अकाउंट क्रिएट केलं होतं असं हे दिलं, म्हणजे लक्षात आलं, मी तोच मेल I D हे केला होता. पण ते सगळं केल्यानंतर जेव्हा लिंकअप करायची गोष्ट होती की ॲडसेन्स अकाउंट आपण लिंक करतो, मग ते लिंक केल्यानंतर काही दिवसानंतर नाही का जस्ट एक एक ते दोन दिवसामध्ये मेल आला परत की तुमचं जे ॲडसेन्स अकाउंटचं जे आहे ते रिजेक्ट झालं म्हणून नाही का.
हो हो.
अरे एवढं टेन्शन आलं. आणि ते पहाटे पहाटे वाचला होता मी त्यावेळेस नाही का, वॉकला वगैरे जातो त्यावेळेस एवढं टेन्शन आलं, मग काय करावं काय करावं बाबा म्हणून नाही का. तर मग परत एक दोन चार व्हिडिओ, म्हणजे दोन चार व्हिडिओ आधी न बघताच मी काहीतरी वेगळं केलं, मग ते परत प्रॉब्लेममध्ये पडलं. मग नंतर नाही का विचार केला, नाही म्हणलं आता आपण ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जे आहे ते व्यवस्थित आपण करूया. आणि मग ते केल्यानंतर मग व्यवस्थित त्याचं सोल्युशन मला यूट्यूबवरतीच मिळालं. ते केल्यानंतर मग ते आपलं अकाउंट जे आहे ते अकाउंट लिंकअप करून घेतलं. आणि काही दिवसापूर्वीच जी थर्ड स्टेज होती आपली I D व्हेरिफिकेशनची वगैरे ती सगळी झालेली आहे. इन्कम सोर्स म्हणा किंवा काय याच्यात आम्ही अपेक्षा केलीच नव्हती या फील्डमध्ये येताना नाही का, की आपल्याला काहीतरी याच्यातून हे असं काही जनरेट वगैरे होऊ शकतं.
हम्म.
ते करत करत गेल्यानंतर हे तुमच्या सगळ्यांचं आशीर्वाद आहे की तुम्ही सगळ्यांनी आपले व्हिडिओज लाईक पाहिले, बघितले, तुम्हाला आवडले, तुम्ही बऱ्याच जणांनी आपल्याला कॉमेंट पण करतात. तर असं आहे मित्रांनो नाही का, म्हणजे चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, प्रोसेसेस आपल्या झालेल्या आहे, पण जे यूट्यूबचे अजून काही क्रायटेरिया आहेत ॲडसेन्स अकाउंटचे ते अजून व्हेरीफाय व्हायचे आहेत. ते नक्की ज्यावेळेस व्हेरीफाय होतील तर त्यावेळेस मी सुद्धा आपल्या सर्वांना या गोष्टी संदर्भात सांगेल.
हम्म.
आणि आतापर्यंतच्या आमच्या या दोन वर्षाच्या प्रवासामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी आमच्या जवळचे जे व्यक्ती, कारण त्यांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे, आणि काही अशी व्यक्ती होती की ज्यांनी म्हणजे अदर दॅन म्हणजे फॅमिली त्यांनी पण भरपूर सपोर्ट केलेला आहे.
हो हो. हो.
कुटुंबातले काही सगळे आपले जे व्यक्ती असतात ते प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं सपोर्ट करत असतात. मी असं नाही म्हणत की ते सपोर्ट करत नसतात आपल्याला, पण शक्यतो काही गोष्टी एक्सप्रेस नाही करतायत बऱ्याच जणांना, हे की नाही. तर असं आहे, या प्रवासामध्ये तुम्ही सर्वजण आमच्यासोबत आहात, ही खूप आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आज आपली यूट्यूबची फॅमिली जवळपास सात हजार सबस्क्रायबर्सची झालेली आहे, त्यामुळे नक्कीच हा एक मोठा आनंदाचा क्षण आहे.
हो.
आता आम्ही एक म्हणजे एक ठरवतो की दररोज काही ना काही आपलं म्हणजे रील्स आपल्या शॉर्ट्स म्हणा आपले दररोज येतच असतात, पण व्लॉगसुद्धा नाही का दररोज टाकण्याचा एक प्रयत्न करूया.
हो.
कारण जो जॉब प्रोफाईल आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे अदर दॅन यूट्यूब नाही का, ते सुद्धा माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. ती फर्स्ट प्रायोरिटी आहे, यूट्यूब त्यानंतर आहे आपल्याला. आणि ते करत करत असताना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. जेव्हा केव्हा आम्ही गावाला वगैरे जातो तर तिथले व्लॉग्स वगैरे येतात, त्यामुळे नक्कीच इथून पुढे चांगले तुम्हाला व्लॉग्स बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही जी साथ आतापर्यंत दिली ती अशीच आम्हाला राहू द्या.
कायम राहू द्या, असंच प्रेम करा.
आणि जो आनंद होता आमच्या सर्वांचा नाही का की आमचं चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, तो आम्ही आता तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही आमची जी जर्नी आहे ती जर्नी आपल्या सगळ्यांना सांगून आम्हाला खूप म्हणजे असं मन थोडंसं छान हलकं झाल्यासारखं वाटतं की नाही, आपला जो आनंद आहे तो आपण सगळ्यांसोबत या ठिकाणी शेअर करतोय.
छान वाटतंय.
तर चला मित्रांनो, नमस्कार. आता आपण भेटूया, तोपर्यंत बाय.
पुढच्या ब्लॉग मध्ये.